क्रिकेटची मॅच होती तर त्या क्रिकेटच्या मॅचवरती बरीच टीका केली जाते आज राज्यभरामध्ये उद्धव ठाकरे शिवसेनेकडून आंदोलन सुद्धा करण्यात आलं की आधीची भाजपा राहिलेली नाही आता जी भाजपा आहे त्याच्यामुळे पाकिस्तान सोबत मॅच केली मी कुठलाही सामना पाहत नाही त्यामुळे मला माहिती नाही मलाही सांगता हो आज आपण प्राध्यापक दोनशे तीस पुणे विद्यापीठामध्ये दोनशे वीस प्राध्यापकांची संख्या कमी आहे हे खरं आहे की राज्यातल्या विद्यापीठांमध्ये प्राध्यापकांची संख्या कमी आहे मागच्या काळामध्ये ऐंशी टक्के पदं भरण्याची परवानगी ही राज्य शासनाने दिली चंद्रकांत दादांनी मागे लागून ती परवानगी घेतली त्याच्यामध्ये काही प्रोसिज्युरल्स प्रोसिज्युरल प्रॉब्लेम्स होते विशेषतः माननीय राज्यपाल महोदयांचं मत हे होतं की अतिशय पारदर्शी पद्धतीनं या नेमणुका झाल्या पाहिजेत आणि म्हणून त्या प्रोसेसमध्ये राज्यपाल महोदयांनी काही बदल केले त्याच्यामुळे काही वेळ गेलेला आहे पण आता मात्र ते सगळे बदल पूर्ण झालेले आहेत त्यामुळे लवकरच ऐंशी टक्के पदं ही भरली जातील आणि उरलेल्या वीस टक्क्यालाही आम्ही लवकरच मान्यता देणार आहोत एन आय आर एफ रँकिंगमध्ये शिक्षकेतर पदांचा कुठलाही समावेश नाही त्याचा रँकिंगशी काही संबंध नाही रँकिंगच्या संदर्भात त्याच्या ग्लॅन्युर ग्रॅन्युलर डाटामध्ये मी स्वतः गेलेलो आहे हे नक्कीच आहे की त्यातला एक मुद्दा हा जे काही शिक्षक आणि विद्यार्थी गुणोत्तर आहे त्याच्यामध्ये आपले काही मार्क्स निश्चितपणे कमी झालेले आहेत जे गंभीर आहे त्यामुळे त्याची सुधारणा करण्यात येईल इतरही काही बाबींमध्ये जे मार्क थोडे कमी झालेले आहेत त्या संदर्भात मी विद्यापीठांच्या वाईस चान्सलरशी चर्चा केलेली आहे दादांनी चर्चा केली आहे त्याची सुधारणा ही लवकरात लवकर आपण करू सर गोड राज्यामध्ये जो नवीन दो जी आर काढलेला आहे त्याच्यावरती नागपूरमध्ये दहा ऑक्टोबरला ओबीसीचा सगळा महामोर्चा निघतोय तुमच्यावरती विशेष करून टीका केली जाते आज विजय वडेट्टीवार असं म्हणाले की राज्य सरकार हे ओबीसीला मूर्खामध्ये काढण्याचं काम करते जो जी आर काढलेला आहे त्याच्यामुळे ओबीसीचं आरक्षण जवळपास संपले आणि सर त्याला मला असं वाटतं की दोन्ही बाजूने केवळ राजकारण चाललेलं आहे आम्ही काढलेला जी आर हा कुठेही ओबीसीच्या हक्कांवर गदा आणणारा नाही एकही नकली व्यक्ती हा ओबीसी मध्ये समाविष्ट होणार नाही नकलीचा अर्थ जो ओबीसी नाही असा हा ओबीसीत समाविष्ट होणार नाही अशा प्रकारची काळजी त्या जी आरमध्ये घेतलेली आहे आणि वडेट्टीवारांना तर बोलायचा अधिकारच नाही याचं कारण ओबीसी समाजाकरता जे काही केलं आहे ते आमच्या सरकारनीच केलं आहे दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीसमध्ये जेवढे निर्णय ओबीसी समाजाकरता झाले ते केवळ आमच्या सरकारने केले ओबीसीचं वेगळं मंत्रालय आणणारे आम्ही करता योजना तयार करणारे आम्ही महाज्योती तयार करणारे आम्ही या ठिकाणी बेचाळीस हॉस्टेल ओबीसी करता देणारे आम्ही आणि सगळ्यात महत्वाचं की उद्धव ठाकरेंच्या सरकारने ओबीसीचं घालवलेलं राजकीय आरक्षण हे परत आणणारे आम्ही आणि पूर्ण सत्तावीस टक्के पूर्ण ओबीसीचं आरक्षण परत आणणारं आमचं सरकार आहे त्याच्यामुळे ओबीसीला हे समजतं की त्यांचं हित पाहणारे कोण आहेत यापूर्वीच्या कोणत्या सरकारने ओबीसीचं हित केलं मी दाव्यानं सांगतो की माझ्याशी खुली चर्चा करून घ्यावी ओबीसी हिताच्या संदर्भात आम्ही केलेलं काम आणि ओबीसी हिताच्या संदर्भात इतर सरकारने केलेलं काम यांना केवळ राजकारण करता येतं आम्हाला ओबीसी समाजाचं हित पाहायचं आहे आम्ही ते हित करणारच आहोत मराठा समाजाचं हित करणार आहोत सगळ्या समाजाचं हित हेच सरकार करू शकतो पावसाने सरकारला विचारलंय की मग आरक्षण कुठलं असं कोर्टाने कधी विचारलं मला माहिती नाही विचारलं असेल तर उत्तर देऊ समाजातल्या दोन तरुणांनी आत्महत्या केली सांगताय की भाजप असेल किंवा आम्ही सगळे नेते असेल ओबीसी समाजाच्या बाजूने होऊ नये असे प्रयत्न तुम्ही पहिल्यांदा तुम्ही बाईट दिली होती जी आर नंतर पण आता ओबीसी समाजातल्या लातूर जिल्ह्यातल्या दोघांनी आत्महत्या केली आहे काय आव्हान मला असं वाटतं की जोपर्यंत दोन्ही समाजाचे नेते खरी वास्तविकता काय आहे ही समाजापर्यंत पोचवणार नाही तोपर्यंत हे तेढ कमी होणार नाही याच्यामध्ये पहिल्यांदा तर मी एवढंच सांगू इच्छितो की ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहेत त्यांनाच सर्टिफिकेट मिळणार आहे बिना नोंदीचं कोणालाही सर्टिफिकेट या ठिकाणी मिळणार नाही त्यामुळे ओबीसी समाजाने चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे मला असं वाटतं की कुठेतरी हे जे वातावरण तयार करण्याचा काही प्रयत्न करतायत जणू काही आरक्षण गेलेलं आहे अशा प्रकारचं वातावरण तयार केल्यामुळे मुलांच्या मानसिकतेवर त्याचा परिणाम होतो आणि दुसरीकडे दुसऱ्याही बाजूनं टोकाचंच अशा प्रकारचं राजकारण या ठिकाणी चाललेलं आहे अशा राजकारणाने कधीच समाजाचं भलं होऊ शकत नाही समाजाचं भलं हे समाजापर्यंत वास्तविकता पोहोचवली तरच होऊ शकतं आम्ही ती वास्तविकता समाजापर्यंत पोहोचवतो समाजाची काळजी आम्ही घेतो त्यामुळे नेत्यांनी ने किती राजकारण केलं आणि याला एक प्रकारे राजकीय मुद्दा बनवला तरी समाज जो आहे हा समाज वास्तविकता काय आहे समजून घेतो हे आजपर्यंतचा माझा अनुभव मुझे ऐसा लगता है, है, है। कि अगर पाकिस्तान उसको फंड करने की कोशिश करेगा तो भारत ये अंतर्राष्ट्रीय स्तर पर उनके ऊपर सैंक्शन्स लगे इस प्रकार की मांग जरूर करेगा लेकिन ये जो मुद्दा है इस मुद्दे के ऊपर आधिकारिक तौर पर भारत सरकार ही बोल सकती है मैं इस पर आधिकारिक तौर पर नहीं बोल सकता चालू हाँ? है सोलापुर सुधार सरकारची भूमिका सरकारची भूमिका याच्यामध्ये डी जे मुक्तीचीच भूमिका आहे आपण मोठ्या प्रमाणात तुम्ही बघितलं असेल तर या गणेशोत्सवातही डीजे वाजवणाऱ्यांची संख्या ही कमी होती ती जवळपास महानगरांमध्ये आपण बंदच केल्यासारखी होती काही ठिकाणी आपण त्याच्यावर कारवाई केली आहे आपला प्रयत्न एवढाच आहे की जरी याच्यामध्ये आपण वाजवू नका असं सांगितलं तरी आपण लोकांमध्ये जागृती जास्त करतो जागृतीतनं लोकांनी हे वाजवणं सोडलं तर ते अधिक चांगलं आहे ते अधिक टिकणार आहे हा प्रयत्न आपला आहे चला गणेशोत्सवाच्या आदल्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशी पुण्यात जे काही टोळीस वर्षीय तरुणाची हत्या करण्यात आली पोलिसांनी अकरा जणांना अटक केली पण पुण्यात पुन्हा टोळीयुद्ध युद्ध डोकं वर का टोळी युद्ध वगैरे काही नाही आहे आपापसात आप एकमेकाची यांची जी काही शत्रुता आहे पण ते आम्ही चालू देणार नाही कोणीही डोकं काढलं तर त्याचं डोकं कसं खाली करायचं आम्हाला माहिती पवार साहेब बोलताना असं म्हणाले की राज्याची एक्याची विण जी आहे ती उसवली जाते आम्ही वाटेल करून हे करू देणार नाही आणि आज त्यांच्या शिबिरामध्ये पिवळ्या रंगाच्या वापर करण्यात आला वर्तमानपत्रामध्ये तुमच्या विरोधामध्ये जाहिरात देण्यात आली की देवा तूच सांग वर्तमानपत्रामध्ये जाहिरात देण्यात आपल्याला माहिती आहे पवार साहेब कशाकरता प्रसिद्ध आहेत पवार साहेबांनी एक्स म्हटलं की वाय समजायचं याकरताच पवार साहेब प्रसिद्ध आहेत त्याच्यामुळे मोठे नेते आहेत त्यांच्यावर अधिक काय गुण चला